कोल्हापूर, sangali सह राज्यातल्या शर्यत शौकीनांचा जीवा sangali तल्या मुख्यमंत्री केसरी मैदानाकडे वळत होता आणि म्हणूनच हजारो शर्यत शौकीनांनी आज sangali च्या पट्ट्यावर जाऊन harnya आणि हेलिकॉप्टर या बैलांची पळ बघितली आहे. मात्र राज्यात असे अनेक शर्यत शौकीन आहेत, त्यांना ती इच्छा त्यांची पुरी करता आलेली नाही. मात्र या निमित्तानं कोल्हापुरातल्या harnyaनं आता सगळ्यांचं लक्ष वेधले. harnya कुठल्याही मैदानावर जाऊ दे, बिन नंबराचा वाघ माघारी येतच नाही. त्यामुळे तो आता महाराष्ट्र, कर्नाटक आणि इतर राज्यातल्या शर्यत शौकीनांच्या गळ्यातला ताईत बनला. या यशामागं त्याच्या मालकाचं कष्ट आणि दिवसाला 5 ते 7 हजाराचा खर्च बी आहे बरं का. harnyaचं रोजचं नियोजन बघायचं म्हटलं तर harnyaला रोज सकाळी 2 लिटर म्हशीचं, 3 लिटर गाईचं दूध लागते. त्याच्याबरोबर हरभरा, बाजरी, मटकी, सातू ह्याच्यापासून बनवलेला 5 किलोचा भरडा बी लागतोय. harnyaनं मैदान मारायला ताकद लागली पाहिजे आणि पट्ट्यावर आला की शरीराचा कस भरून जो निघतोय तो ह्यातनच. त्याबरोबर वल्ल्याने वाळल्या वैरणीची harnyaला दिवसभरात बी घातली जाते. त्याचबरोबर दिवसभर वल्ल्याने वाळल्या वैरणीसाठी शाळूची वैरण बी harnyaला घातली जाते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे harnyaला अवताला झुपलं जात नाही बरं का. झुपला तरी जास्तीत जास्त 10 ते 15 मिनिटं लई जाते. त्यामुळे हा पट्ट्या जरी बैल असला तरी शेतातल्या अवताल्याला झुपत नाही. हा मात्र पळायची तालीम याच्याकडे घेतली जाते. मात्र मैदान मारून आलं रे आलं म्हटलं की वाघाला लोण्यान मालिश केली जाते. परत एकदा एखाद्या दिवसाची विश्रांती दिली की दुसऱ्या दिवशीपासून परत आणि तालीम सुरूच. बरं, त्याला गोट्यात बसायला बी हलक्यात नाही बरं काय. वाघाला रबरी चटई असते आणि त्याच्यावरच harnya बसते आणि म्हणूनच गेल्या 4 वर्षात तो शर्यत शौकीनांच्या गळ्यातला ताईत बनलाय आणि आता त्याच्या गोट आणि त्याचा मोठा फॅन क्लब बी तयार झालाय. तेव्हा तुम्हाला harnyaला जर बघायचं झालं तर एकदा पट्ट्यावर या, नुसतं वारच असते.